Fakt Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
परेशची बाईक आणि हेल्मेट घेऊन कॉलेजच्या बाहेर पडलो आणि मला किडनॅप केलं. पण पप्पा तुम्ही इथे, आणि हे काय प्रकार आहे?
हे बघ, तू काळजी नको करू, जा बाहेर गाडीत बस, मी आलो. चल चल जा, चल चल, उठ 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 बेटा, उठ, चल चल चल, काळजी नको करू, चल.
बारक्या, तुला त्या परेशला उचलून आणायला सांगितलं, अरे याला कशाला उचलून आणलंस?
आता तुम्ही सांगितलं ना हेल्मेट घातल्या पोरा आणि गाडीचा पोरगा उचला म्हणून. हा, मला काय माहिती, उचलला मी, त्यात माझं काय चुकलं?
सर माफ करा सर, आम्ही करायला गेलो एक आणि झालं भलतंच.
परेशच्या किडनॅपिंगचं प्लॅनिंग तुम्ही दोघांनी केलं आणि हा देखील एक गुन्हाच आहे. त्यामुळे या केसचा निकाल लागेपर्यंत तुम्हाला आमच्या कस्टडीत राहावं लागेल.
Sir sir please sir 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 please sir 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 sir.
चला भत्ता खायचा आहे.
Sir, परेशच्या बाबतीतला या दोघांचा प्लॅन तर फसला, पण ड्रायव्हर अरविंदने दिलेल्या स्टेटमेंटप्रमाणे किडनॅपरला पैसे पोचल्यामुळे परेशची सुटका झाली. मग ह्यामागे कोण असेल सर?
आणि सर, परेशचा मित्र रितेश हा देशपांडेंचा मुलगा आहे. आपण त्याच्याकडे चौकशी केली तर?
रितेशची इन्क्वायरी तर करावीच लागेल, पण खऱ्या किडनॅपरपर्यंत पोहोचायचं असेल तर आधी परेशला गाठावं लागेल आपल्याला.
राईट स्नेहा, किडनॅपर हा संजयशी निगडीत ह्या दोघांव्यतिरिक्त तिसरीच कोणीतरी व्यक्ती असणार.
डॉक्टर, परेशला काय झालंय? तो काहीच बोलत नाहीये, कशालाच रिस्पॉन्स देत नाहीये. त्याला काय झालंय सांगा ना.
परेशला मेजर शॉक बसलाय हे तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे, पण याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही. मला हे प्रकरण खूप कठीण वाटतंय. Mister Paranjpe, as a family doctor म्हणून मी तुम्हाला सेकंड ओपिनियन घेण्याचा सजेस्ट करतो. साहेब, पोलीस आले.
तू थांब इथेच.
डॉक्टर आलेच.
इन्स्पेक्टर, काय होय तुम्हाला?
संजय परांजपे?
हो, मीच.
नमस्कार, मी senior inspector Deepak Parkar, special police force.
हां, बसा ना.
नाही, असू दे. मिस्टर परांजपे, तुम्ही कंप्लेंट केली नसली तरी तुमचा मुलगा परेशचं किडनॅपिंग झालं होतं आणि तुम्ही किडनॅपरला पैसे देऊन त्याची सुटका करून घेतल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे.
छे, काहीतरीच काय आहे, कोणीतरी तुम्हाला चुकीची माहिती दिली आहे.
मग परेश कुठे आहे?
तो यावेळेला कॉलेजला असतो. कॉलेजला गेलाय ना?
हो हो.
हो.
किडनॅपिंग झाल्यापासून परेश कॉलेजला गेलेलाच नाही आहे आणि ही इन्फॉर्मेशन आम्हाला कॉलेजमधून मिळाली आहे.
काहीतरीच काय इन्स्पेक्टर, तुम्ही पोलीस झालात म्हणून कोणावर कसंही आरोप करणार का?
मिस्टर परांजपे, तुम्ही सुजाण नागरिक आहात, सो प्लीज कोऑपरेट.
मी तुम्हाला किती वेळा सांगू, माझ्या मुलाचं किडनॅपिंग झालं नाहीये.
मिस्टर परांजपे, पोलीस पुराव्याशिवाय कोणतंही स्टेटमेंट करत नाहीत. पुरावा क्रमांक 1, तुमचा ड्रायव्हर अरविंद आमच्या ताब्यात आहे.
काय?
पुरावा क्रमांक 2, ब्रोकर गणेश आणि देशपांडे यांनी तुमचा मुलगा परेश याला किडनॅपिंग करायचा प्लॅन केलं होतं.
काय? देशपांडे? देशपांडे? होय इन्स्पेक्टर, माझ्या मुलाचं किडनॅपिंग झालं होतं. आता तो घरीच आहे, पण आल्यापासून तो शून्यात आहे. त्याने या गोष्टीचा खूप मोठा शॉक घेतलाय.
तुमच्या मोबाईलचे कॉल रेकॉर्ड होतात?
हो.
किडनॅपरने तुम्हाला जेवढे कॉल केले त्या सगळ्यांचं रेकॉर्डिंग मला हवं आहे.
देतो.
Hello sir. Sir, builder परांजपेच्या मुलाच्या किडनॅपिंगची केस आहे. होय सर, तपास सुरू आहे. प्रॉपर क्लू सापडला की लगेच कळवतो. जय हिंद सर.
सर खंडणी पोचवणाऱ्या अरविंदला किडनॅपर्सकडून जे कॉल झाले होते त्याचे कॉल डिटेल्स काढले सर.
काय डिटेल्स आहेत?
सर हे बघा, मुंबईतल्या ज्या ज्या ठिकाणी अरविंदला बोलवलं गेलं होतं त्या त्या परिसरातून PCवरून केलेले कॉल्स आहेत.
सर, याचा अर्थ फिर्यादीने पोलिसांना तर कळवलं नाही ना, हे जाणून घेण्यासाठी किडनॅपरने हा सगळा गेम केला होता. आणि जेव्हा त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी फायनली अरविंदला बॅग कुठे ठेवायची हे कळवलं.
सर, किडनॅपरपर्यंत पोहोचण्याचा अजून एक मार्ग आहे.
तो कोणता?
परेशची आई रुपाली हिला किडनॅपरने पाठवलेली परेशची क्लिप. सर, एक मिनिट.
मम्मा, डॅड, या लोकांनी मला किडनॅप केलंय.
क्लू सापडला. पुन्हा प्ले करतो, नीट ऐका.
या लोकांनी मला किडनॅप केलंय.
पाठीमागे काय चालू आहे ते ऐका. ऐकू आलं?
नाही sir.
शाळेची घंटा वाजते बघा. ऐकू आली?
Yes
Yes
Yes sir.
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 आता पुढे ऐका. लहान मुलांच्या प्रार्थनेचा आवाज येतो.
Yes sir.
Yes sir.
परेशला ज्या ठिकाणी बांधून ठेवलं होतं त्या ठिकाणी प्राथमिक शाळा आहे आणि हे ठिकाण एका स्लम एरियामध्ये आहे. बिल्डर परांजपेच्या घराच्या आसपास, परेशच्या कॉलेजच्या आसपास जेवढे स्लम एरिया आहेत सगळे चेक करा आणि तिथे शाळा सापडली की तिथला आजूबाजूचा परिसर पिंजून काढा.
Yes sir.
Yes sir.
Yes sir.
हे ठिकाण तिकडे नक्की सापडेल.
मॅडम, सगळीकडे शोधलं, काहीच नाही मिळत.
मॅम, कुठेच लीड मिळत नाहीये.
मॅडम, आपल्याला शाळा सापडली, त्यावर ते संशयास्पद घटना सापडले.
कोणी आहे का घरात?
हा बोला.
या दोन खोल्यांमध्ये कोण राहतं?
त्यातली एक खोली बंद आहे आणि एका खोलीमध्ये 3-4 मुलं राहतात.
कुठे गेलेत?
माहित नाही, नवीन आलीत.
कधी येतात?
रात्री उशिरा येतात. पण तुम्ही कोण?
आम्ही जनगणनेमधनं आलो.
हो,
तुमच्या घरी किती जण असतात?
आमच्या घरी आम्ही तिघ जण असतो.
ठीक आहे, नमस्ते, thank you.
नमस्कार.